नमस्कार मित्रांनो, तर आज आलोय अचानक सासरवाडीत. अचानक मेवण्याचा फोन आला म्हणून अचानक काय काम काढलंय काय माहीत नाही, अचानक आलो. तर आता जरा पावसाचं वातावरण झालंय, तर आता चला बघूया आता काय नियोजन केलंय काय माहीत नाही मला. अचानक आल्यामुळं इकडं काय काय नियोजन आहे काय आतमध्ये चालू आहे बघूया. आता बाहेर आलोय, चहा पाणी झाले, तर आता किचनमध्ये काय काय चालू आहे बघूया. अय अय अय, तिथं पण ही डोकं खाते, इथं पण ही चालू केलंय काय बसून.
काय आलंय?
ते बघ की जरा किचनवर काय चालू आहे काय नाही.
काय
इकडं आईला जरा मदत करू लाग जरा, भाऊजाईला ही जरा ब- बघ बघ ते अपद्या चालू आणि हिचं हो काही उठते नाही.
काय लागली की आई माझी?
तिथं पण डोक्यात भजन केले माझं वरडून वरडून. हा उठ की
नाही उठत.
आता हिला बघावं लागतं आता सासू देखत.
ग बसा की, बसू द्या की आता ते माहेरी आले तर म्हणलं थोडा तर आराम होऊ द्या.
कशाला आराम पाहिजे हिला? हे आराम करून करून बघितलं काय झालंय, सत्तर किलोचा बोजा झालाय.
आम्ही तसं आहो की करताय. अयो,
हा अशा मशिगत झालंय.
ते तुम्हाला वाटतं, तुम्हाला वाटतं ते माझ्या आई तसं वाटणार नाही.
जा का आयला कसं वाटत नाही तवा?
नाही वाटणार. मग
आईला प्रत्येक लेकरू बारकच असतं.
बारकच वाटतं. ही बारका वेली करू दिलेलं. हा
घरी डोकं खाता इथं पण खायला लागलाय का माझं डोकं?
ती सासू पुढं सांगितलेलं बरं असतंय.
होय होय, सांगितलेलं बरं असतं या.
हा उठ उठ ते बघ, उठ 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 पाटीस ना, उठ हो का.
ग बसा.
ए ती कशा त्याच्यापाशी बसली, उठ.
कसं राग आत्याला म्हणतो काय काय काय.
हा अ मामी सारा वाजवा करू दे स्वयंपाक तिला आता तरी जरा. हा
इथं माम्याची सून आहे की इथं करते की मी.
ती रोजच आहे की नेहमीच आल्यावर करतीस की, पण हिला जरा
मग ते काय करते तिथं करत नाही त्या काय घरी करत नाही त्या.
असलं काय ते रोज डोकं खायचं करते. इथं जरा दाखव जरा काम, म्हणजे नीटकं नीट काय काय करते का.
बसा करायला लागली की आई माझी.
नाही नाही उठ उठ. अ, मामी सारखा बाजूला, तुम्ही सारखा बाजूला. हां
अगं आलो की मामी पण सरकल्या बघलं
बैल आहे का तुला? तिची किव येते का?
ताई बसवतो मी करते माझी.
लाडकी नाही ती, ती लय डेंजर आहे. तिला करू द्या स्वयंपाक जरा, बघा जरा कशी करते काय करते.
हो ताई बसावं मी करते मी
नाही नाही थांब योगिता, तू करू नको, तिलाच लावतो आज स्वयंपाक कराय जरा.
करते आता.
आणि काय तुम्हाला वाटतंय काय मला येत नाही काय?
दाखव की मग, उठ येतो का?
म्हणूनच म्हणलं
औ मामी उठ कर.
उठ उठ.
उठ बाय उठ.
हां
काय गा
बघा कशा आई पण जाऊ लागली म्हणाला उठ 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 कर.
मग
उठ, तुझ्या हातचं मटण खायचं का? उठ ग.
हां असं
तुला खायचंय ना?
हा.
हां
पण
हा, चल.
हां आईसाठी.
मटण नाही, चिकन आलंय,
हां हां चिकन
चिकन आणलंय
चिकन.
चिकन आणलंय चिकन.
बरं, चिकन आणलं.
तुमच्यासाठी करत नाही, आईसाठी उठली आता मी.
असं आहे काय?
हा स्पेशल आईसाठी करायचंय.
बा
तुमचं काय काय माहिती दररोज दररोज करू करू करू
बघा आहे का कसे
बरं तुमच्या हातचं चांगलं लागतं, आमची ताई सुगरण
माझ्या मागे.
हा असं सुगरण आहे आई सांगते.
आहे. हा, म्हणून ताईच्या हातचं चिकन आणि माझ्या हातच्या भाकरी, माझ्या हातच्या भाकरी
हरभऱ्या झाडावर चढवू नका वर तिथं, हरभऱ्या झाडावर.
हां जरा कामाला लावा आता बघा कशी, आता बघा एक नंबर करते बघा आईसाठी म्हणल्यावर.
करते बारक्या बारक्या.
हा.
होय बर बर चला करतीस.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय काय आडाने काय मी?
बघा इथं चिक चिकन आणलंय आणि बघा हे ह्यांनी पण असं केले आणि हे जर दात पडले ते आता <laughs> हिला खायला येत नाही.
ए, माझं शिवानी.
हा बाय.
चला चला, मी पण करूनच दाखवते ह्यांना. तुम्हाला वाटतंय काय मला येत नाही काय?
हा.
होय, माझ्यावर
हा.
आता सुग
जरा चिकनवर काढ नको, नाहीतर कालची सगळं खराटच करून टाकशील.
होय.
सुगरण आहे म्हणलं की हो चांगलं ना, येत नाही कोण म्हणलं.
हा सगळं.
नाही नाही, नवऱ्याला ग तुला. तुम्ही कुठं काय म्हणताय मला तवा?
हा
हं.
हा नवऱ्यावरच जाळ काढते सारखा. इथं जरी आलं तरी हो का सासूच्या समोरच.
नवऱ्याला काढते.
हा
मग तुम्ही करताय तसं.
तस भावाला माझ्या पाक काय म्हणतात जिरवून जिरवून टाकलं.
ठीक आहे, मसाला केलाय. कसं काय काय काय? हो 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 होय, तुला त्यांचीच माया येणार मला माहितीये. मसाला बारीक करून द्या मला तेवढा.
आहे का?
बघा.
मग काय उपयोग आहे करण्याचा त्या? बघ बघ आहे का
बघा की ती
चला.
कशी आहे?
टेस्ट तुमच्या हाताची आहे, आमचं कशाला हातमध्ये घालायचं.
हा.
हा परत काय बिघडलं की म्हणणार तुम्ही मसाला
आई पण दोघींनी मध्ये यायच नाही तुम्हाला सांगते.
खायला येतात की.
असला केला.
खायला या, खायला या.
हा खायला या, फक्त खायला या. परत मसाल्यात काय कमी पडले म्हणा तुमच्यावर घालवलं सगळं.
नाही नाही, मसाला या पुढे आहे का टाकायला?
हाय हाय.
हाय जायचं.
पोडा आका टाक.
आता मोठाच्या मोठा आहे.
आहे ना, चालतंय.
हा हा पोडा टाका का.
डोळ्यात जाईन तुझ्या.
तुम्ही तर बोलून नका हो, तुम्हाला सांगते अजिबात.
बर हाय का, बोलूच देत नाही.
आहे का, बोलू नका बोलू नका, बोलावं कोणाला त्यांनी परत उद्या कोणाला
हा
हा मग
बोलायला गेल्यावर अजून म्हणचाल.
बायको.
बोलल्यावर इथं कशी आहे मी भरून उरून बोलली की मी म्हणूनच म्हणलं भरून उरून बोलले, मग बोलून तर दाखवा कुणाला.
एक एकच बायको आहे, मग कोणाला बोलू मी? एकच बायको आहे.
हा, मग तुम्हाला बोलायचं नाही मग कोणाला बोलायचं त्यांनी.
हा. एवढी दणदकट बायको आहे, मोठी रट आहे,
हा हा
हा
दिसायला सुंदर आहे.
सुंदर आहे,
हा. सुंदर नाही का?
एवढी पण सुंदर नाही.
मग काय एवढी सुंदर नाही
अरे बाई सुंदर आहे.
<laughs>
काय?
काय काय
अहो,
एवढी
काय तोंड
आ मग
सुंदर आहे का? अहो, मी कसा
तुम्ही कसा हो
आता काय करावं.
मग रोबदार माणूस.
आता तुम्ही? हा.
बरं जावा इवाय जावाय आल्यावर मी कसा आणखीन लागलं सुचायला लगेचच.
बर असू दे, कर कर, नाहीतर ह्याकडच्या बोलण्यानं आता तिकडे मीठ आणि सगळं मसाला आणि सगळं काय तर राडा करून ठेवशील.
हा नाही नाही, करते करते आता.
हा कर मग.
हम्म.
जरा ह्यांना आराम देतो आजच्या दिवस.
मग काय तर
बायको लावली कामाला इथं आल्यावर.
तिथे मोठ्या डोळ्याकडे दाखवा.
हम्म हिचं मोठं डोळं झालेत, दात पण पडले, तिला काय चिकन खाता येणार नाही. हो ही अशी ही कोणा ओळखली असेल.
पातेलं त्याच्यात ठेवू का पाणी?
याव याव. अय बायको आज आलं का नाही? हा अजून इथं बी रागानं बघती काय माझ्याकडं? हा काय माहित आता काय कसं केलंय आता, काय काय केलंय काय माहिती आता.
तुम्हाला वाटतंय काय मला येत नाही? हा म्हणून
टाकलं वाटतं पाट्याला घेऊन.
बाबा इकडं कसं केलंय बाबा.
हो सुकं मटण बायकोन, वा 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 वा. चांगलं दोन तास झाले की करती या.
होय, दोन तास झालं भाकरी झाले की.
मग काय दोन तास झाले की करती या. हा
तुम्हाला वाटलं काय तुमच्या सासूला आणि भावा तुमच्या बहिणीला काम लावते असं वाटलं का?
मग काय, म्हणून तुला म्हणलं आज जरा इथं काम लावून लावून तुझ्या आईला पण कळलं हिला काय येतंय काय नाही एवढ्या वर्षात.
हो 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 हो.
हो हा एवढ्या वर्षात काय येतंय काय नाही.
हा हम्म.
हा
खावा आता केल्यावर खावा.
बर केलं बघतोय कसं झालंय ते.
म्हणून त्या दोघींना बाहेर लावलंय की म्या.
होय
मोठं चाकू तू खाता येत नाही लेकीला खायला.
बघा बघा हे बघा ती लेकीन काय केलंय बघा.
येतंय चांगलं येतंय तुला.
खाल्ल्याशिवाय सांगा, खाल्ल्यावर सांगा, नुसतं तसं दिसून उपयोग नाही हो.
खाल्ल्यावर सांगते. हा बरोबर, खाल्ल्यावर सांगते आता.
एवढ्या वर्षात मी काय तुम्हाला सांगितलं नाही तुम्हाला हो.
घाम आला तिला.
मला पाणी द्यायला.
हा पाणी द्या तिला आहे का प्यायला का
प्यायला काय?
नाही ती मसाल्यात वाटायचं या नाही ते ग्लासात घे की.
कशाला आंघोळीला? हां
बरं घे घे घे, त्यात काय घे ना.
हां घ्या.
कुठे?
हां एवढ्या वर्षात मी काय सांगितलं नाही सुगरणीनं तुमच्या काय काय कसं कसं केलं बघा हो, कशी बघते
आज
म्हणून बोलतो चाटू चाटू खाता उभी.
माझ्याकडे तुमच्या देखत सुद्धा. तेच की मग
हम्म.
आज आज
तुम्ही असताना सुद्धा माझ्याकडे अशी कशी रागान मागणं बघते, तिकडे तोंड केलं होतं तुम्ही
मग काय,
आज आज भैया सुद्धा म्हणला तू हज्जा हातचं खाणार आहे मी.
बघितलं. हां अरे वा, दिवसच उजाडला की मग.
मग काय
हा मग
हां मग तर काय तारीफच. हां काय आहे आता एवढ्या वर्षात काय मी तुम्हाला सांगितलं नाही.
नाही आता सांगता.
आता हां बघा मी आता इथं किचनमध्ये ह्यांची देखरेख करतोय.
गपचूप सांगा, गपचूप माझ्या मागं सांगा.
आता बायको सुगरण आहे ते आईला पण कळल आणि काय पुढं कसं झालंय ते पण सांगा.
सुगुरुडा सुगुरुडा काय म्हणते ती की सुगुरुडा.
म्हणजे हां सुगरण हां आता आईच सांगल लेकी जर कसं खाते कसं बाबा एवढ्या वर्षात बाबानं खाल्लं.
कसं खाल्लं म्हणजे
हो
हां तेच की वीस बावीस वर्ष झालं काय सांगितलं नाही, पण
खाल्ल्याशी मोठं झाला बाय.
चिकन देऊ टाकू एक चमचा बस का एक
आज समोरच कळल हो
बस.
चमचा? हा
काय.
हा
हां तर हो दे आता खाल्ल्यावर सांगू हो. तुम्ही चांगलं झालं तर चांगलंच म्हणा, वाईट झालं तर वाईटच म्हणा.
बर, सांगते सांगते.
तुमच्या समोरच सांगतो या, नाहीतर हे जे बाजू घेऊन जर म्हणला चांगलं झालंय तर तिकडं जर बिघडलं तर हाय अशी ताणून सोडणार हिला.
हा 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 आहे अशी चालतंय.
हां काय हां बघा आहे का, बघू बघू कशी म्हणते तर तुमच्या समोर कशी गोराखते बघू बघू.
बघू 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 बघू.
बरं चालतंय बघूयाच. हा
हम्म.
हा बघूया. माझे मॅच केला की स्वयंपाक
कोणची काम हे का हे का हे काम
हा, भाकरी मी केल्या ती
तिला म्हणलं मी मग
असं आहे हे लावय बर.
मी भाकरी करून बाहेर आली.
हा तुम्हाला हा मग भाकरी केलं तर साहेब म्या बाकीच केलं की म्या
मग मी व्हिडिओत म्हणले होते की तुम्ही कालवण करा, मी भाकरी करते. केलं मी भाकरी.
बरं चांगलं झालंय का रे?
तिने केलेलं चांगलं झालं का विचारा.
हा तुम्हाला आवडू ना आवडू माझ्या भावाला आवडलं बस झालं.
हम्म. हिला पण विचारा आणि पहिले इकडे विचारा.
काय आया तू बघ आधी खाऊन तू
आता खाऊन देतो की मला आधी.
आता लेकी जाय म्हणल्यावर चांगलंच म्हणणार आहे ती.
खा मग उरक.
काय मीच गप खातो आता.
तुमच्या विरोधात आम्ही दोघं जाऊ फक्त.
हा वाचवून.
हा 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 बरं बघ तू खाऊन आता भाकरी द्या तिला.
हा आम्ही दोघं एका बाजून आहे, तुम्ही तिघा बाजून आहे. हा आहे तर काय कसं काय होईना लेकी झाकून नेणार मला माहिती आहे.
नाही बाकी आमटी पिती या.
होय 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 होय.
हा
नाही का चांगलं झालं?
आता काय नाही, आता काय बोलायचं नाही.
हा काय नसं बोलायचं
आता कसं तरी पोटाच्या गारीला खायचं.
पोट खायचंय संध्याकाळच.
मग द्या आम्हाला कांदा लिंबू द्या की मग.
हा
ए ती राहू दे आहे तू इथं सुक बघ आधी खाऊन बघ.
आधी सुका आधी. हा आयला आयला विचार.
वा एक नंबर ना खुशा.
हा बघा ते सुद्धा.
ए खुशा गुसमी आताशी उठलाय आमचा.
हम्म
चांगलं झालं आमचं.
हम्म हम्म
चांगलं झाले ना?
मग काय.
झालं.
जाऊ द्या तिकडं, तुला आवडून तर ना आवडू बस तशी जाता तू.
हम्म हे पण असं केलं.
चला बाय.
बर.